मुंबईतील दादरच्या शिवाजी पार्कमधील स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न. लाल रंग कुणी टाकला याचा पोलिसांकडून तपास सुरू. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांची आठ पथकं स्थापन. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रयत्न. घटनेनंतर शिवसैनिकांमध्ये तीव्र संताप. आरोपीला तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही त्याला शोधू, शिवसैनिकांची प्रतिक्रिया. शिवसैनिकांनी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची स्वच्छता करून पुतळ्याला हार घातला. स्थानिक आमदार महेश सावंत यांच्याकडूनही पुतळ्याची पाहणी. राज ठाकरेंकडून मीनाताईंच्या पुतळ्याची पाहणी. राज ठाकरेंनी घटनेची माहिती घेतली. पोलिसांना सर्व सीसीटीव्ही शोधण्यास सांगितलंय. अनिल देसाईंकडून मीनाताईंच्या पुतळ्याची पाहणी. तर शिवाजी पार्क सारख्या ठिकाणी असा प्रकार घडणं सरकारचं अपयश, देसाईंची टीका. जाणीवपूर्वक कोणी काही केलं असेल तर पोलीस त्याचा छडा लावतील, मनसे नेते बाळा नांदगावकरांची प्रतिक्रिया. सीसीटीव्हीच्या आधारे नक्कीच शोध लागेल, नांदगावकरांचं वक्तव्य. मीनाताईंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकण्याचा प्रकार निषेधार्ह, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवारांची प्रतिक्रिया. अशा जागांच्या सुरक्षेची उत्तम व्यवस्था करण्यासंदर्भात सरकार भविष्यात धोरण आखेल, मुनगंटीवारांकडून अपेक्षा व्यक्त. मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची ठाकरे सेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांकडून पाहणी. घटनेची पेडणेकरांनी माहिती घेतली. पोलीस या संदर्भात सत्य माहिती देतात का हे बघू, पेडणेकरांची प्रतिक्रिया. ठाकरे सेनेचे नेते अंबादास दानवेंकडून घटनेचा निषेध. पोलिसांनी तातडीनं आरोपीचा शोध घेतला पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे, दानवेंची मागणी. पोलिसांनी घटनेची चौकशी करावी. शिवाजी पार्कच्या आजूबाजूच्या इमारतींचं सीसीटीव्ही तपासावं, शिंदेंच्या सेनेचे नेते शंभूराज देसाईंची मागणी. हे कृत्य कोणी पक्ष करू शकत नाही, हे कोणी व्यक्तीनं केलेलं आहे, पोलीस त्याचा शोध घेतील, मीनाताई ठाकरेंच्या पुतळा प्रकरणावर दीपक केसरकरांची प्रतिक्रिया. हायकोर्टाच्या मनाई आदेशानंतरही मशीद बंदर इथे अनधिकृत कबूतरखाना सुरू. कबूतरांना सर्रास दाणे टाकून नागरिकांकडून नियमांचं उल्लंघन. महापालिका अधिकाऱ्यांकडून दाणे विकणाऱ्यांवर कारवाई. अतिक्रमण केलेल्या लॉजवर पुन्हा महानगरपालिकेचा हातोडा. मीरा भाईंदर पालिकेच्या अतिक्रमण विभागाची तोडक कारवाई. सत्तावीस लाख रुपये देऊन बेकायदेशीर बांधकाम उभारल्याचा धक्कादायक प्रकार उघड. मुंबईतील मोनोरेल शनिवारपासून अनिश्चित काळासाठी बंद राहणार. चेंबूर जेकब सर्कल दरम्यान मोनोरेल सेवा सुरू आहे. नवीन अत्याधुनिक प्रणालीद्वारे सेवेचं संचालन करण्यात येणार असल्याची अधिकाऱ्यांची माहिती.
भारत पाक क्रिकेट सामन्यावरून राज ठाकरेंची टीका. कार्टूनद्वारे राज ठाकरेंची बीसीसीआय आणि आयसीसीवर टीका. अरे बाबांनो उठा, आपण जिंकलो, पाकिस्तान हरलं म्हणत जय शहा आणि अमित शहा यांचं प्रतिकात्मक स्केच. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याचा कर्नाटक सरकारचा निर्णय. महाराष्ट्राच्या विरोधानंतरही कर्नाटक सरकारचा निर्णय. सांगली कोल्हापूरच्या पुराचा धोका आणखी वाढणार. महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात जाण्याची शक्यता. मंत्री छगन भुजबळांविरोधातील दोन हजार एकवीसचं बेनामी मालमत्ता प्रकरण पुन्हा सुरू करण्याचे विशेष न्यायालयाचे आदेश. खटला रद्द करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आदेश मेरिटवर नसून केवळ तांत्रिक मुद्द्यांवर असल्याचं विशेष न्यायालयाकडून स्पष्ट. तीस सप्टेंबरपर्यंत धनंजय मुंडे सातपुडा सरकारी बंगला सोडण्याची शक्यता. धनंजय मुंडेंनी बंगला सोडल्यानंतर सातपुडा बंगला छगन भुजबळांना दिला जाईल. मार्च महिन्यामध्ये मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटे मानहानी प्रकरणी नाशिक जिल्हा न्यायालयात सुनावणी. याचिकेवरील पुढची सुनावणी चोवीस तारखेला होणार. कोकाटेंनी विधिमंडळ अधिवेशनात रमी खेळल्याचा व्हिडिओ आमदार रोहित पवारांनी शेअर केला होता. राज्यपालांसाठी दीड कोटी रुपयांची नवीन वाहन खरेदी करण्यात येणार. राज्य सरकारचा निर्णय. चार गाड्या खरेदी करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी. राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपतीपदी निवड झाल्यानं राज्यपाल पदाचा अतिरिक्त कारभार आचार्य देवव्रत सांभाळणार. राज्यामध्ये यंदा इंजिनिअरिंगसाठी विक्रमी एक लाख सहासष्ट हजार प्रवेश. कम्प्युटर I T I A आयच्या अठ्ठ्याऐंशी टक्के जागा भरल्या. आतापर्यंत सर्वाधिक प्रवेश असल्याचीही माहिती. मदर डेअरीनं दूध आणि दुग्धजन्य पदार्थांवरचे दर कमी केले. खाद्यपदार्थांवरील जीएसटी कमी झाल्यानंतर मदर डेअरीचा निर्णय. एक लिटर दुधामागे दोन रुपये तर दोनशे ग्रॅम पनीरमागे तीन रुपये कमी. महाविकास आघाडीनं सुरू केलेल्या शिवभोजन थाळी योजनेसाठी सरकारचा हात आखडता. योजना राबवणाऱ्या कंत्राटदारांचे दोनशे कोटी शासनानं थकवल्याची माहिती. तर सर्वसामान्यांच्या हिताच्या योजनांसाठी सरकारनं हात आखडता घेणं बरं नाही, भुजबळांची प्रतिक्रिया. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी बीडकरांचं मोठं स्वप्न पूर्ण. अहिल्यानगर ते beed मार्गावरती पहिली रेल्वे सेवा सुरू झाली आहे. बीडमध्ये रेल्वे शुभारंभ कार्यक्रमात स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचे फोटो झळकले. गोपीनाथ मुंडेंचे फोटो हाती घेत समर्थकांची घोषणाबाजी. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांकडून अभिवादन. फडणवीसांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. मुख्यमंत्री फडणवीसांच्या भाषणावेळी ओबीसी आंदोलकांचा गोंधळ. ओबीसींवर अन्याय झाला अशी घोषणाबाजी. आंदोलक पोलिसांच्या ताब्यात. चार माणसं येतात आणि बदनाम करतात हा मराठा मुक्तीसंग्रामासाठी लढलेल्या सेनानींचा अपमान. मुख्यमंत्री फडणवीसांची गोंधळावर प्रतिक्रिया. मुख्यमंत्री फडणवीसांच्या भाषणादरम्यान गोंधळ घातल्याप्रकरणी तिघं ताब्यात. रामभाऊ पेरकरसह अन्य दोघांना अन्य दोघांनी ज्यांनी काळे झेंडे दाखवले त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
कर्माची फळं भोगा हा धडा आता हळूहळू मुख्यमंत्री फडणवीसांना मिळणार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची टीका. फडणवीसांनी सत्तेचा गैरवापर केला आणि केंद्रातील सत्तेचा गैरवापर करून मतचोरी केली, सपकाळांचा आरोप. नांदेडमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन साजरा. नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण. पोलीस दलाकडून बंदुकीच्या हवेत तीन फेऱ्या झाडून हुतात्म्यांना मानवंदना. परभणीमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ध्वजारोहण. पालकमंत्री मेघना बोर्डीकरांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त अजित पवारांकडून हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून अभिवादन झालंय. शहीदांच्या कुटुंबियांची अजित पवारांनी भेट घेतली आहे. तर बीडमध्ये अजित पवारांच्या गाडीसमोर अंगावरती डिझेल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न. शेखर थोरात या आंदोलकाला पोलिसांनी वेळीच रोखलं. ग्रामपंचायतीच्या कामाच्या चौकशीची मागणी केली. अजित पवारांच्या दौऱ्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्तीचं आंदोलन. गळ्यात बाजरीच्या कणसाची माळ घालून नुकसान भरपाईची मागणी केली. लाडकी बहीण योजना जाहीर करून सत्तेचा मलिदा खाल्ल्याचीही टीका केली. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या मागणीसाठी आत्मदहनाचा प्रयत्न. छत्रपती संभाजीनगरमधील सिद्धार्थ उद्यानासमोर आत्मदहन करणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. बीडमधील बंजारा मोर्चाच्या आंदोलकांवर गुन्हे दाखल. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं मागणीसाठी काढलेला मोर्चा विनापरवाना स्टेज उभारून वाहतुकीस अडथळा आणल्याप्रकरणी पाच आयोजकांवर गुन्हा दाखल. jalna जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बंजारा समाजाचं रास्ता रोको आंदोलन. सात दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणाला पंकजा मुंडेंनी भेट न दिल्यानं बंजारा समाज आक्रमक. उपोषणाकडे पंकजा मुंडेंनी दुर्लक्ष केल्याचा आरोप. बीडमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्राचं वितरण. पोलीस मुख्यालयाच्या मैदानावरील कार्यक्रमात मराठा समाज बांधवांना प्रमाणपत्राचं वाटप. हिंगोलीमध्ये पन्नास मराठा समाज बांधवांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र वितरित. पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते नागरिकांना प्रमाणपत्राचं वाटप. धाराशिवमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य साधून कुणबी प्रमाणपत्राचं वाटप. पालकमंत्री प्रताप सरनाईकांच्या हस्ते चार कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.